विविध कार्यक्रम कार्यालय नांदेड यांनी निर्गमित केलेल्या पत्रानुसार नांदेड विभागाच्या सर्वच आगारातून श्रीक्षेत्र उमरज जे कि धाटे पंढरपूर म्हणून ओळखले जाते इथे होणाऱ्या एकशे आठ यज्ञकुंडी कलशारोहण कार्यक्रम भागवत कथा सप्ताहानिमित्त नांदेड विभागातून जादा बसेसचे नियोजन करण्यात आलेले असून आपल्या शेजारी अहमदपूर आगार येथूनही बसेसचे नियोजन करण्यात आलेले असून कंधार येथून सुरू असलेल्या कंधार उमरज या बसेसच्या फेऱ्या वाढवण्यात येणार असून प्रवाशांच्या बालकांच्या मागणीनुसार त्यांच्या गर्दीनुसार ह्या बसेसची संख्या वाढवण्यात येणार असून येथून कंधार घोडद पाताळगंगा या मार्गे उमरजला बसेस सोडण्यात येणार आहेत तसेच लोहा येथून कंधार या मार्गे तसेच लोहा घोडज पाताळगंगा या मार्गे बसेस सोडण्यात येणार असून फुलवळ शेखापूर घोडज पाताळगंगा या मार्ग या मार्गे बसेस सोडण्यात येणार आहेत किती आहे फुल तिकीट बघा कंधार ते उमरजे सव्वीस रुपये आणि महिलांना पन्नास टक्के सवलतीमध्ये चौदा रुपये तिकीट दर आकारण्यात येणार असून त्यानिमित्ताने एसटी महामंडळाच्या ज्या सर्व प्रकारच्या सोयी सवलती आहेत जसे की अमृत ज्येष्ठ नागरिकांसाठी पंच्याहत्तर वर्षीय नागरिकांसाठी मोफत प्रवास महिलांसाठी पन्नास टक्के प्रवास तसेच अपंगांना जे सवलत मूल्य मिळते त्या सवलत मूल्यामध्ये हा प्रवास करण्यात येणार आहे बसेस साठी ज्या पद्धतीने आपण माळेगावच्या यात्रेच्या निमित्तानं वेगळ्या गोष्टी आयोजन केलं आहे हो तिथं उमर देवस्थान संस्थांच्या मार्फत आपल्याला तिथं पार्किंगची वेगळी बसेसची व्यवस्था केलेली आहे तरी सर्व भाविक भक्तांना असे आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त बसेसद्वारे प्रवासाचा लाभ घेऊन आणि या कथा आणि या यज्ञकोंडासाठी हजेरी लावून आपण हा महामंडळाच्या सेवेचा लाभ घेण्यात यावा